कोल्हापूर जिल्हा परिषदेसाठी अडुसष्ट तर पंचायत समित्यांसाठी एकशे छत्तीस जागांसाठी निवडणूक होणार आहे. चौदा जुलैला जिल्हाधिकाऱ्यांकडून प्रारूप प्रभाग रचनेची अधिसूचना जाहीर केली जाईल. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंतिम प्रभाग रचना मान्यतेसाठी राज्य निवडणूक आयोगाकडे किंवा त्यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांकडे द्यावा, असा आदेश ग्रामविकास विभागाच्या सहसचिवांनी आज दिला. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जिल्हा परिषद व पंचायत समित्यांची निवडणूक प्रक्रिया चार महिन्यांच्या आत घेण्याचं नियोजन निवडणूक आयोगानं केलं. महापालिका आणि नगरपालिकेच्या प्रभाग रचनेनंतर जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या प्रभाग रचनेची तयारी सुरू झाली आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेसाठी गत निवडणुकीत सदुसष्ट जागांसाठी निवडणूक झाली. यावेळी एक गट वाढवण्यात आला असून एकूण अडुसष्ट गटात ही निवडणूक होईल. दरम्यान प्रत्येक गट व गणाचं आरक्षण नवीन काढलं जाणार आहे. त्याआधी प्रारूप प्रभाग रचना निश्चित केली जाणार आहे. जिल्हा परिषदेवर अडीच वर्षाहून अधिक काळ प्रशासक राज आहे. जिल्ह्यातील प्रत्येक कार्यकर्त्याचं या निवडणुकीकडे लक्ष होतं. अखेर त्यांची प्रतीक्षा संपली असून लवकरच निवडणुकांच्या तारखाही जाहीर केल्या जातील. दोन हजार सतराच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये शित्तूर तर्फ वारुण, सरूड, पिशवी, करंजफेन, सातवे, कोडोली, पोर्ले तर्फ ठाणे, येवलूज, कोतोली, कळे, घुणकी, भादोले, कुंभोज, हातकणंगले, शिरोली, रुकडी, कोरोची, कबनूर, पट्टणकोडोली, हुपरी, रेंदाळ, दानोळी, उदगाव, आलास, शिरोळ, नांदणी, अब्दुललाट, दत्तवाड, कसबा सांगाव, सिद्धनेर्ली, बोरोडे, नाणीबाई चिखली, कापसी सेनापती, शिये, वडणगे, उचगाव, मुडशिंगी, उजळेवाडी, पाचगाव, शिंगणापूर, चांगळूर, सडोली खालसा, परिते, निगवे खालसा, तिसंगी, आसळज, राशिवडे बुद्रुक, कौलव, कसबा वाळवे, सरवडे, राधानगरी, गारगोटी, पिंपळगाव, आकुर्डे, कडगाव, उत्तूर, कोळिंद्रे, आजरा, बड्याचीवाडी, हलकर्णी, भडगाव, गिजवणे, नेसरी, चंदगड, माणगाव, तुर्केवाडी, तुडे असे सदुसष्ट गट होते. प्रारूप प्रभाग रचनेची अधिसूचना प्रसिद्ध करणे चौदा जुलैपर्यंत, जिल्हाधिकाऱ्यांकडे हरकती एकवीस जुलैपर्यंत, प्राप्त हरकतींच्या आधारे अभिप्रायासह विभागीय आयुक्तांना प्रस्ताव अठ्ठावीस जुलैपर्यंत आणि प्राप्त हरकती व सूचनांवर सुनावणी देऊन निर्णय अकरा ऑगस्टपर्यंत. अंतिम प्रभाग रचना मान्यतेसाठी राज्य निवडणूक आयोग किंवा त्यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांकडे सादर करणे अठरा ऑगस्टपर्यंत. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S News.